करमाळा तालुक्यातील दायखिंडी गावात प्रत्यक्ष बांधावर चिखलात जाऊन पाहणी करून पंचनामे सुरू. यावर्षी खूप पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी पाण्यात गेलेली आहे. पंचनामे चालू झालेले पाहून शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन चिखलात पंचनामे करतात हे पाहून शेतकऱ्याला समाधान वाटत आहे. शेतकऱ्यांचे खरोखर दुःख जाणलं, त्यामुळे दायखिंडी ग्रामस्थांच्या वतीने महसूल अधिकारी, तहसीलदार, सर्कल, तालुका कृषी अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक या सर्वांचे दायखिंडी गावच्या शेतकऱ्यांकडून खूप खूप आभार व्यक्त करण्यात आले. शेतकऱ्यांना अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची गरज आहे हे या अधिकाऱ्यांनी आज प्रत्यक्ष बांधावर चिखलात येऊन पंचनामे करून दाखवून दिलेले आहे. अशा प्रकारे पंचनामे केल्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांनी प्रत्यक्ष जाऊन घेतल्या. सर्व पिके पाण्यात गेलेले असल्यामुळे उत्पादनाची शाश्वती नाही, ना भूतो ना भविष्य अशा प्रकारचा पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झालेले आहे. प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. पाहणी करताना ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब वायकुळे, तलाठी शीतल सूर्यवंशी, कृषी सहाय्यक सोरटे, कोतवाल आरणे, पोलीस पाटील फिरताना दिसून आले. या सर्व पंचनामे करणाऱ्या टीमचं शेतकऱ्यांकडून कौतुक करण्यात येत आहे. आत्तापर्यंत अशा प्रकारे शेतावर येऊन कोणीही पंचनामा करत नसायचे, अशा प्रकारचे शेतकरी वर्गातून बोललं जात आहे. तलाठी एक महिला असून सुद्धा चिखलात येऊन पंचनामा करतात, याचं खूप शेतकरी वर्गातून कौतुक करण्यात आले. शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.